नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता हिवाळा सुरू झालेला आहे. आता या हिवाळ्यासाठी आपण आज बनवणार आहोत हिवाळा स्पेशल अजिबात कडू न होणारे methiche ladoo. तर याआधीसुद्धा मी हिवाळी स्पेशल डिंकाचे ladoo हा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे. तुम्हाला पाहायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात प्रथम 1 किलो खारीक घेतलेली आहे, त्याला छान बारीक कट करून घेतलेलं आहे आणि लाल कलरची खारीक मी या ठिकाणी वापरलेली आहे. 1 पावशेर काजू घेतलेला आहे. याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 पावशेर बदाम घेतलेली आहे, याचे प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 पावशेर अक्रोड घेतलेले आहे. तर मी या ठिकाणी अक्रोडची बी घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा पाव पिस्ता घेतलेला आहे. पिस्ता हा गरम असल्यामुळे थोडाच घेतलेला आहे, तुम्ही याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. 50 ग्रॅम गोळंबी घेतलेली आहे, याचे प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण हे खूप गरम असतं. 1 पाव जर्दाळू घेतलेले आहे, याला चाकूने चिरून आपल्याला यामधील बी काढून घ्यायची आहे. व त्यानंतर 1 पावशेर अंजीर घेतलेले आहे, यालासुद्धा आपल्याला चाकूने छान बारीक कट करून घ्यायचा आहे. 50 ग्रॅम मगजबी घेतलेला आहे व 50 ग्रॅम मनुका मी या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला 1 पावशेर डिंक घ्यायचा आहे, तो तुपामध्ये छान असा तळून घ्यायचा आहे. तुपामध्ये तळल्यामुळे तो छान फुलतो. त्यानंतर त्याला मिक्सरने छान बारीक वाटून घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी 2.5 वाट्या साखर घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी गूळ वापरला तरीही चालेल. ही साखर आपल्याला मिक्सरला छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे, यालासुद्धा बारीक कट करून आपल्याला मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. चला तर आता ladoo बनवायला घेऊया. तर methiche ladoo बनवण्याकरता या ठिकाणी मी 10 ग्रॅम मेथी घेतलेली आहे व त्याला तर छान लालसर अशी ही मेथी आपल्याला भाजून घ्यायची आहे. ही मेथी आपल्याला मीडियम फ्लेमवरच भाजायची आहे. हाय फ्लेमवर जर भाजली तर ती जळू शकते, त्यामुळे आपल्याला ही मीडियम फ्लेमवर छान लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर आता ही मेथी छान अशी भाजून झालेली आहे, छान लालसर अशी ही भाजून झालेली आहे. आता याला थोडं थंड झाल्यानंतर मिक्सरला जाडसर असं बारीक वाटून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे जाडसर बारीक ही मेथी छान वाटून घेतलेली आहे। आता यामध्ये आपल्याला 1.5 कप दूध घालायचं आहे। रूम टेम्परेचरचं दूध आपल्याला यामध्ये घालायचं आहे व एक 5 ते 6 तास आपल्याला हे छान भिजत ठेवायचं आहे। चमच्याच्या साहाय्याने याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। झाकण ठेवून एक 5 ते 7 तास आपल्याला याला भिजत घालायचं आहे। तर ड्रायफ्रूट्समध्ये मी खारीकची पावडर घेतलेली आहे, त्यानंतर काजूची पावडर घेतलेली आहे, त्यानंतर पिस्त्याची सुद्धा पावडर मी या ठिकाणी छान मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, त्यानंतर गोडंबी घातलेली आहे, त्यानंतर जर्दाळू यामध्ये घालायचा आहे, अक्रोडची सुद्धा पावडर यामध्ये घालायची आहे। अंजीर व खोबरं एकत्र करून आपल्याला याची बारीक पावडर तयार करायची आहे। आता मी यामध्ये मिक्सरला बारीक करून घेतलेली बदामची पावडर घातलेली आहे। तर आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। तर आता आपल्याला हे ड्रायफ्रूट्स बारीक करताना अंजीर आपल्याला खोबऱ्यासोबत बारीक करायचं आहे व जर्दाळू हे काजू किंवा बदामच्या पिठाबरोबर आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे। जर तुम्ही तसंच बारीक केलं तर ते बारीक होणार नाही व त्यामुळे मिक्सरसुद्धा खराब होऊ शकतो। त्यामुळे हे ड्रायफ्रूट्स मी सांगितले त्या पद्धतीनेच तुम्हाला बारीक करायचे आहे। तर आता हे आपले ड्रायफ्रूटचं मिश्रण छान मिक्स झालेलं आहे। आता आपण जी 5 ते 6 तास मेथी भिजत घातलेली होती त्याला आपण तुपामध्ये छान लालसर कलर येईपर्यंत भाजून घेऊया। तर मी या ठिकाणी एका कढईमध्ये 2 चम्मच तूप घेतलेले आहे व त्यामध्ये ही संपूर्ण मेथी आपल्याला घालून घ्यायची आहे व छान लाल कलर येईपर्यंत आपल्याला याला लो फ्लेमवर छान भाजून घ्यायचं आहे। तर आपल्याला या ठिकाणी जाड कढईचा वापर करायचा आहे, नाहीतर आपले हे ड्रायफ्रूटचे जे पीठ आहे ते जळू शकतं, त्याला जळकट वाससुद्धा येऊ शकतो। त्यामुळे जाड बुडाची कढईच आपल्याला वापरायची आहे। तर आपल्याला ही मेथी छान अशी लालसर भाजून घ्यायची आहे। तूप जर थोडं कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये तूप ॲड केलं तरीही चालेल। आता आपली ही मेथी छान अशी लालसर भाजून झालेली आहे। तुम्ही बघू शकता त्याला छान असं तूपसुद्धा सुटलेलं आहे व लाल कलरसुद्धा आलेला आहे। आता यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे। तर मी या ठिकाणी 5 ते 6 चम्मच तूप घातलेलं आहे। आता आपण जे ड्रायफ्रूट्सचे पीठ तयार केलेलं आहे ते संपूर्ण यामध्ये घालून घ्यायचं आहे।
संपूर्ण ड्रायफ्रूट्सचं मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचं आहे व लो फ्लेमवर आपल्याला हे छान असं भाजायचं आहे। तर यामध्ये बारीक केलेला डिंक घालायचा आहे। याला छान असं सराट्याने छान असं भाजून घ्यायचं आहे। तर लो फ्लेमवर आपल्याला हे सर्व साहित्य छान असं भाजून घ्यायचं आहे। या मिश्रणाचं आपल्या हाताला चटका बसेल एवढं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे। आता हे छान असं भाजून झालेलं आहे। आता गॅसची फ्लेम बंद करून आपल्याला यामध्ये मनुका घालायचा आहे। 2.5 वाट्या साखरेची पिट्टी आपल्याला यामध्ये घालायची आहे व याला छान असं परतून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम बंद करून आपल्याला ही साखरेची पिट्टी यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे। तर साखर यामध्ये छान अशी मिक्स झालेली आहे। आता याचे आपण ladoo वळायला घेऊया। तर अशा प्रकारे आपल्याला हे ladoo वळून घ्यायचे आहे। जर तुमचे ladoo वळल्या जात नसेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं तूप घातलं तरीही चालेल। तर आता आपले हे ladoo तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता अतिशय उत्तम होते व चवीला सुद्धा छान लागते, अजिबात कडू होत नाही व पौष्टिकसुद्धा असतात व झटपट होतात। तुम्ही अशा प्रकारे methiche ladoo नक्की ट्राय करून बघा व कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की कळवा। व अशाच प्रकारच्या डिंकाच्या लाडूचा व्हिडिओसुद्धा मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता। जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन येईल। धन्यवाद।